हाणामारीची घटना घडली. या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल मागवण्यात आला आहे. नेमकं काय घडलं याची माहिती आल्यानंतर या प्रकरणी उचित कारवाई केली जाईल, असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. ही घटना अतिशय चुकीची आणि अशोभनीय आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेच्या सभापतींनी याची गांभीर्यानं दखल घ्यावी आणि अत्यंत कडक कारवाई करावी, अशी विनंती अध्यक्ष आणि सभापतींना केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
अध्यक्षांनी आणि सभापतींनी याची गंभीर दखल घ्यावी आणि या संदर्भात जी काही कडक कारवाई आहे ती कडक कारवाई माननीय अध्यक्षांनी करावी, अशा प्रकारची विनंती मी त्यांच्याकडे केलेली आहे.
एनडीटीव्ही बूम खाली घे.
मला असं वाटतं की अशा प्रकारे एकतर या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात लोक जमा होतात आणि मारामारी करतात, हे या विधानसभेला शोभणारं नाही आणि म्हणून याच्यावर निश्चित कारवाई ही झालीच पाहिजे.
ए नाही, बूम खाली घे. ऑडिओ.
माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते उद्या मुंबईत.